शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यभर आक्रमक भूमिका घेणारे शेतकरी नेते रविकांत तुपकर आंदोलन सोडून कधी कधी सण आणि संस्कृती जोपासताना दिसतात. रविकांत तुपकर यांनी आज सकाळीच Buldhana शहरात मोठ्या बहिणीच्या घरी जाऊन रक्षाबंधन साजरे केले. तुपकरांची मोठी बहीण मीनाताई ह्या पळसखेड गावाच्या पोलीस पाटील आहेत. आंदोलन, राज्यभर दौरे, सभा या गडबडीत वर्षभर बहिणीकडे जाणे होत नाही, परंतु रक्षाबंधनाला मात्र ते हमखास बहिणीकडे जातात. दरवर्षी रविकांत तुपकर मोठ्या बहिणीकडे जाऊन रक्षाबंधन करतात. लाखो बहिणीचं कुंकू वाचवण्यासाठी माझा भाऊ जीवाची बाजी लावून लढतो. त्याला आम्हा सर्व बहिणींचा खंबीर आशीर्वाद आहे. आम्ही रविकांतच्या पाठीशी आहोत, अशी भावना बहीण मीना गवते यांनी व्यक्त केली आहे. बहिणीने बांधलेल्या राखीतून लढायला कायमचंच नवीन ऊर्जा मिळते, हिंमत आणि बळ येते, अशी भावना व्यक्त करत महाराष्ट्रातील तमाम बहिणींना रविकांत तुपकरांनी रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या.